पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील कळाशी येथील सव्वीस वर्षीय विवाहित महिलेचा पतीनेच खून केल्याची घटना घडली आहे. विशेष बाब म्हणजे तीन महिन्यांपूर्वी सदर महिला बेपत्ता असल्याची तक्रार पतीनेच दिली होती. यामध्ये पतीनेच तिचा खून करून मृतदेह नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील ढेकूगाव ते परधाडी घाटात निर्जनस्थळी टाकून दिल्याचं इंदापूर पोलिसांनी केलेल्या तपासात निष्पन्न झालं आहे. त्यामुळे तब्बल तीन महिन्यानंतर या खुनाचा उलगडा झाला आहे. या प्रकरणी महिलेचा पती ज्योतिराम आबा करे आणि त्याचा मित्र दत्तात्रय शिवाजी गोलांडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रियंका ज्योतिराम करे वय वर्ष सव्वीस या बेपत्ता झाल्याची तक्रार इंदापूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्यानंतर इंदापूर पोलिसांनी सखोल तपास करीत पुढे आलेल्या माहितीवरून सुधीर भीमराव काळे वय वर्षे एक्केचाळीस यांनी फिर्याद दिली. या फिर्यादीनुसार सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास ज्योतिराम आबा करे वय वर्षे चौतीस व दत्तात्रय शिवाजी गोलांडे राहणार गोलांडे वस्ती इंदापूर यांनी संगनमताने मौजे कळाशी तालुका इंदापूर गावचे हद्दीत राहते घरी बेपत्ता महिला प्रियंका ज्योतिराम करे वय वर्ष सव्वीस हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तुझे वागणे बरोबर नाही, त्यामुळे आमची नातेवाईक व जनमानसात बदनामी होत आहे असे म्हणून गळा दाबून तिचा जीव घेतला. त्यानंतर तिला चार चाकी वाहनामध्ये टाकून अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजताच्या सुमारास नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मौजे ढेकूगाव ते परधाडी घाटात निर्मनुष्य असलेल्या ठिकाणी मृतदेह टाकून पुरावा नष्ट केला. यावरून वरील आरोपींविरुद्ध सरकारतर्फे फिर्यादी यांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.